हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? सर्व मजेत आहात ना? तर तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर माझी थोडी तब्येत नसल्यामुळे मी दोन दिवस ब्लॉग टाकले नाही, तर ते तुम्ही नक्की समजून घ्या. तर आज चला बोलूया आज आपण वेळेवर आणि वाईट परिस्थितीवर, की लोकं आपल्याला वाईट परिस्थितीमध्ये आणि चांगल्या परिस्थितीमध्ये कसे ओळखतात किंवा कशी साथ देतात ते आपण आज बोलूया. तर एक नवीन थॉट तुमच्यासाठी, तर ऐका. जेव्हा आपली वाईट वेळ असते तेव्हा काही लोकही वाईट वागतात आणि चांगली वेळ आली की सगळे चांगले वागतात. दोष लोकांचा नाही तर वेळेचा आणि आपल्या परिस्थितीचा आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, माणसं बदलण्याचा वेळ नाही, वेळ घालवू नका. त्यापेक्षा तुम्ही परिस्थिती आपली बदलायची कशी ते नक्की विचार करा आणि त्या ते बदलण्यामध्ये वेळ घालवा, की परिस्थिती बदलली ना तर आपलं सगळं काही ॲटोमॅटिक सगळं चांगलं होईल. तर नक्की लक्षात ठेवा, वेळेवर जेवढा आपण विचार करतो तेवढा आपल्या परिस्थितीवर पण विचार करा. वाईट वेळ ही निघून जाते, परिस्थिती पण निघून जाते, पण आपल्या वाईट परिस्थितीमध्ये लोक आपल्याशी कसे वागले ते आपल्याला कायम लक्षात राहते. तर आपण हे विचार केला पाहिजे की आपली परिस्थिती कशी बदलल्या जाईल ते आपण विचार केला पाहिजे. तर हे माझं सांगितलेलं तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही नक्की सांगा. आणि हो, अशा अशी अशी वेळ कोणावर आली आहे, कोणासोबत हा प्रसंग कधी घडला आहे का ते पण नक्की सांगा. तर माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझा थॉट कसा वाटला ते पण नक्की सांगा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हा सगळ्यां तुम्हा सर्वांचा सपोर्ट मला हवा हवा आहे, तर ते तुम्ही नक्की द्या.